केंद्रीय मंत्रिमंडळानं घेतलेल्या मेट्रो मार्गिकेच्या विस्ताराच्या निर्णयासाठी पुणेकरांनी आनंद व्यक्त केला आहे. पुणे मेट्रोची नवी स्वारगेट ते कात्रज भूमिगत मार्गिका 5.4 किलोमीटरची असून ती लाइन 1B विस्तार म्हणून ओळखली जाईल. या अंतर्गत मार्केट यार्ड, बिबवेवाडी, बालाजीनगर या प्रमुख भागांना जोडणाऱ्या 3 भूमिगत स्थानकांचा समावेश असेल. त्यामुळे पुण्यातली वाहतूक अतिशय सोयीस्कर होणार आहे.
कालच मोदी सरकारने जाहीर केलेला स्वारगेट ते कात्रज हा रस्ता मेट्रो प्रकल्प मान्य केला आहे आणि यामुळे खूपच आपल्या नागरिकांना फायदा होणार आहे. रस्त्यावरचा जो ट्रॅफिक असतो तो यामुळे कमी होणार आहे आणि ही मेट्रो पूर्णतः अंडरग्राऊंड असणार आहे. त्याच्यामुळे कुठेही रस्त्यावर त्याची अडचण होणार नाहीये. अंडरग्राऊंड असल्यामुळे सगळं सुरळीत चालणार आहे आणि लोकांना नक्कीच याचा फायदा होणार आहे.
स्वारगेट ते कात्रज ह्या रस्त्यावरती प्रचंड रहदारी आहे, रहदारीचा रस्ता आहे आणि ही जी भूमिगत मेट्रो जाणार आहे ती मार्केट यार्डपासून जाणार आहे. मार्केट यार्ड हे मुख्य व्यवसायाचं, बाजारपेठेचं केंद्रस्थान आहे पुण्यातील. इथे आवक फार मोठी होते पूर्ण व्यवसायांची, मग ते भाजीपाला असू देत, किराणा व्यवसाय असू देत की कुठलाही असू देत. तसेच पिंपरी चिंचवडवरनं देखील एखाद्या व्यक्तीला इथे यायचं असेल तर मेट्रोच्या कनेक्शन्समुळे, जाळ्यामुळे हे फार सोयीचं होणार आहे.
मी कात्रजमध्येच राहिला आहे. भरपूर फरक पडणार आहे, कारण की एक एक तास, पाऊण पाऊण तास रहदारीमध्ये माणूस अडकतो आणि ती रहदारी काही सुटत नाही. इतकी बिकट परिस्थिती आहे कात्रज कोंढवा रोड आणि कात्रजची. आणि यामुळं इतके मार्ग मोकळे होणार आहेत. मेट्रोमुळं ट्रॅफिक कमी झाल्यामुळं माणूस टायमावर सगळ्या गोष्टीला पोचेल. आणि त्याकरता मी मोदी सरकारला धन्यवाद म्हणतो, कारण की तुम्ही हा फार मोठा बिकट प्रश्न सोडवलेला आहे आणि कात्रज लोकांना एक दिलासा दिलेला आहे.